ऑलरेडी त्यांना खूप वेळ दिला कालपासून.
बरोबर आहे. आता आम्हाला सकाळी कळला सगळ्यांना.
काल सगळ्यांना सांगितलं.
मला सांगितलं तुम्ही येऊन गेला.
नरोडे साहेब, नरोडे साहेब, कालपासून त्यांना सांगितलं, पर्सनली सांगितलं, दोन वेळा त्यांना ऑलरेडी वेळ दिला, त्यांनी ते वरिष्ठांना भेटले ते.
एक तास वेळ द्या, मी जाऊन त्यांना भेटतो. थोडं वेळ द्या साहेब, आता आपलं कोर्ट आहे सगळं, असं करू नका.
एक तर सांगा ना ठीक आहे ना, तुम्ही 15-20 मिनिटं अर्धा तास तेवढं करा आमचं
लोक.
अर्धा तास देऊ,
तुमचं.
हा, ठीक आहे,
हा, बरं ठीक आहे.
काढून घ्या आणि मदत बी करायला लावतो तुम्ही कर्मचाऱ्याला, आमच्या अधिकाऱ्यांना.
तेवढं. हा, ठीक, एक अर्धा तास वेळ द्या, मी जाऊन त्यांना.
थांबतो आम्ही इथंच.
ओके.
आपलं बळ वापरून जर तुम्ही अतिक्रमण काढत असाल तर आम्हाला आमची बाजू मांडण्यासाठी तुम्ही थोडंसं संधी द्यावं. जर आमची बाजू चुकीची दिसल तर आम्ही स्वतः आमची खोकी काढायला सांगू. फक्त आम्हाला वेळ द्या.
तुमच्यासाठी सर्व वरिष्ठ अधिकारी, सर्व डिपार्टमेंटचे वरिष्ठ अधिकारी, सर्व कोर्ट यांचे दरवाजे खुले आहेत, आपण तिकडे जाऊ शकतो.
साहेब, आपल्याला आमचं म्हणणं तुम्ही ऐकून घेण्यासाठी वेळ द्या ना.
अगदी मान्य तुम्हाला.
तुम्ही डायरेक्ट कुठलीच नोटीस न देता जर
तिकडं आम्ही आपल्याला तेच सांगतो भाषेमध्ये की आपण आपल्याला वरिष्ठ कार्यालय आणि कोर्ट यांचे दरवाजे खुले आहेत, आपण तिकडे जाऊ शकता.
पण आम्हाला संधी तरी द्या, आम्हाला संधी तरी द्या, आमची बाजू मांडण्यासाठी संधी तरी द्या.
संधी देणारे आम्ही नाही आहोत, आम्ही फक्त आदेशाचं पालन करणारे आहोत.
मग आता मग नोटीस द्या आम्हाला, 7 दिवसाची वेळ टाकून नोटीस द्या.
ठीक आहे, आम्ही जर चुकीचं केलं असेल आपण कोर्टात जाऊ शकता, बस.
अहो साहेब, नोटीस दिल्यावर जाणार ना आम्ही कोर्टात.
आम्ही जे काही चुकीचं करतो आपलं असं म्हणणं असेल, मी आपल्याला काय सांगतो, जर आम्ही काय नाही मग आम्हाला काय दाखवायची गरज नाही.
तुम्ही डायरेक्ट इनडायरेक्ट आम्ही अतिक्रमण जरी असलो तर आम्ही साहेब, मी शास्त्रीय निर्णय दाखवू का तुम्हाला?
ज्यांना दाखवायचा वरिष्ठ त्यांना कोर्टामध्ये दाखवा तुम्हाला.
मग आता तुम्ही काढू शकत नाही ते, मग काढू शकत नाही तुम्ही. आम्हाला नोटीस द्या,
ठीक आहे ना, जा ना कोर्टामध्ये, आपण जा कोर्टामध्ये.
हो, उगा बघा, उगा वाढवत बसू नका.
आम्हाला नोटीस द्या.
तुमच्याकडे कायदेशीर साहेब म्हणाले तुम्ही कायदेशीर नाही नाही.
साहेब, आम्हाला आमचं म्हणणं
नाही नाही, तुम्ही
काल खोकेदारकांना आम्ही सगळ्यांना इंस्ट्रक्शन दिलेलं आहे.
सांगण्यासाठी किती वाजता दिले तुम्ही? लेखीमध्ये द्या ना आम्हाला.
काल लेखी देत नाही आम्ही अनधिकृत जागेवर आमच्या
तो आमच्याकडे 40-40 वर्षाचे पैसे भरलेले पुरावे आहेत,
ए चला
पुरावे असले तर तुम्ही पुरावे दाखवा.
पुरावे आहेत आमच्याकडे.
बाकी लांब व्हा, चला.
चला चला
ए यांना काढा बाजूला, चला.
ऐका हो, माझं जरा ऐका.
चुकीचं करताय, चुकीचं करताय साहेब, आपण चुकीचं करताय, एक अन्याय करताय, आपण अन्याय करताय, हो चुकीचंच करताय.
बरं, हे बघा, आपल्याला सर्व वरिष्ठ अगदी मान्य आहे तुम्हाला. जर आमचं ओके ओके, आम्ही जर चुकीचं करत असेल आपल्याला आपल्या कोर्ट आणि वरिष्ठ अधिकारी यांचे दरवाजे मोकळे आहोत, आमच्यावर
थोडा वेळ आहे ना,
ए, गाड्या लाव रे.
आपण काही कारवाई करू शकतो.
ए, गाड्या लाव गाडी.
आम्ही हे बघा,
आम्हाला बाजू मांडायला वेळ फक्त थोडा काय वेळ द्या फक्त.
नाही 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 नाही, ऑलरेडी काल सांगितलेलं आहे,
सर, वेळ द्या एक दिवसाची वेळ द्या आम्हाला साहेब, एक दिवसाची वेळ द्या.
काल दिलेला वेळ.
काल सांगितलेलं आहे.
हो साहेब, एक दिवसाची वेळ द्या.
तुम्हाला सगळे बोलला.
आम्ही एक शब्द बोलणार नाही.
साहेब, आम्ही एक दिवसाची वेळ मागतो एक दिवसाची वेळ द्या.
तुम्हाला काल सांगितलं गेलेलं आहे, काल सांगितलं आहे,
आमचं म्हणणं मांडण्यासाठी एक दिवसाची वेळ द्या.
आपण आमच्या सरकारी कारवाईमध्ये
अहो साहेब, एक दिवसाची वेळ द्या.
हो साहेब, सामान काढून घेतो, मशिनरी लाखो रुपयाचे.
अडथळा आणू नका.
आम्हाला एक दिवसाची वेळ द्या.
काढा ना, कालच सांगितलं आम्ही.
हे काढतो तेच सांगा लागलं, वेळ तर द्या, वेळ तर द्या.
काढा, काढून घ्या.
चला, 10 मिनिटं वेळ देतो, जावा.
साहेब, लाखो रुपयाची मशिनरी आहे, थोडा वेळ द्या फक्त साहेब.
काढा काढा.
आम्हाला म्हणणं मांडण्यासाठी तुम्ही वेळ देत नाही, आमचं ऐकून घेण्यासाठी वेळ देत नाही.
अजिबात हा, ठीक आहे, चला.
हो म्हणणं तो वेळ द्या.
ते शासन निर्णय असताना ते टपऱ्या काढतात. काय सगळं शासन निर्णय आहे, केंद्र शासनाने GR दिलाय, तर ते दिलं असताना सुद्धा शासन निर्णयाच्या विरोधात जाऊन लकडेसर म्हणून पी आहेत आणि बनसोडे म्हणून अतिक्रमण अधिकारी आहेत, त्यांच्या मनमानी कारभारमुळे हे गोरगरिबांचं नुकसान होते. आपण तात्काळ दादांना फोन करून तेवढा विनंती करावं, हे तात्काळ आम्हाला 2 दिवसाची वेळ देण्याची विनंती.
आम्हाला जे आदेश आहे त्याबद्दल आम्हाला करावं लागेल.
थोडं वेळ द्या, त्यांना बोलू द्या. त्यांच्या
काल सांगितलं की
त्यांना हातावर
हो, तुमचं थांबावं. आता ऐकून घेतलं की तुम्ही कशाला मध्ये बोलता? थांबा जरा, थांबा ना.
आमची बाजू मांडायला द्या ना, आमची बाजू ऐकून घ्या ना.
तुम्ही बोलायलात ना, मग तुम्ही कशाला मध्ये बोलता? तुम्ही बोलू नका.
अहो, गोरगरिबांच्या
तुम्ही कारवाई करून बघा, मी सांगायला लागलो, तुम्ही बोलू नका.
कारवाईला नाही भीत आम्ही, कारवाईला नाही भीत हो.
अहो, तुमचा इथं काय थांबा, काय घरा वाचवायला यांना सांगा यांना.
गोरगरिबांच्या घर वाचवायला नाही भीत, गोरगरिबांच्या घर वाचवायला भीत नाही.
काय तर मध्ये मगापासून वाकडं वाकडं चाललंय.
कुणाचा तरी संसार नुकसान करता तुम्ही.
मला काय कल्पना दिली नाही. तुम्ही म्हणला रात्री, यांनी काय सांगायला लागले तर रात्री येऊन काढा काढा, रात्रीच्या वेळ रात्री कोण काढणार? दिलं तर पण दिले तर नाही कल्पना, कोणालाच माहीत नाही. सर्व सामान तसंच होतं आत आमचं. आणि सर्वात महत्त्वाची आमच्याकडे महापालिकेचे अर्धे पावत्या आहेत, बॅच बिल्ला सुद्धा आहेत. जाणून बुजून या CEO मॅडमनीच सर्वस्व कारवाई करण्यात काम केलेलं आहे. एवढ्या वर्षात 30 वर्षापासून आम्ही इथं काम करतो. याच्यावर एकाकांचे कमीत कमी 2-2 5-5 कुटुंब राहतात, जगतात. याचं सर्व प्रशासनाने सर्व कुटुंबाचं लय मोठा नुकसान केलेलं आहे. याच्यावर माझ्याकडे बोलायला आता शब्द नाही की बाबा मी तुम्हाला काय सांगू. आम्ही जिल्हा परिषदचे आज सर्व कामं करायचं आणि प्रत्येकांना आम्ही सहकार्य करायचं.
मिळत नाही म्हणून ही कारवाई केली जाते.
साहेब, नेहमी हाडामास्तरचे मोर्चे असू द्या, अंगणवाडीचे सेविका असू द्या आणि शिक्षकांचे मोर्चे असू द्या, आम्ही स्वतः दुकान बंद करून साहेब त्यांना त्यांना सहकार्य करतात. असं काय नाही म्हण.
जरी तुमच्याकडे पावती राहिली तरी ते अनधिकृत खोक्यांची पावती आहे, कायमस्वरूपी खोक्याची नाही आहे.
साहेब, आमच्याकडे बॅच बिल्ला आहे साहेब. कमीत कमी ठराविक खोकेदारकांना दिलेले आहेत. जे जुने आहेत, जे दंड स्वरूपात आहे, ते 2000 नंतरचे खोके आहेत. जे 2000च्या अगोदरचे आहेत, तिथं बॅच बिल्ला दिलेला आहे.
ही कारवाई कुणाच्या सांगण्यावर होती?
हे सीओ मॅडमच्या सांगण्यावर होते असं आम्हाला कळालेलं आहे. आता आम्ही अधिकाऱ्यांना बोललो, रिक्वेस्ट पण केलो. त्यांना म्हणलो, रमजानचा सण सुद्धा, आज माझा उपास आहे. मी त्यांना म्हणलो, आता सर्व कंपनी उपासचे वेळ, आम्ही काय म्हणलो, वेळ आम्हाला थोडी वेळ द्या मॅडम, थोडा आम्हाला वेळ द्या, उपास सोडू द्या, आम्ही काढून घेतो. तर त्यांनी ऐकले नाही. आमच्या सर्वांचं वाटोळं केलं त्यांनी. आता याच्या पुढे का आम्ही तीव्र आंदोलन करणार. आमचं जे नुकसान झालं आहे, तुमच्या सर्व पत्रकारांची विनंती आहे की आमचं भरपाई करून आम्हाला पुरण निर्वाह विस्तार करून देण्याची मागणी करतो. कारण की सीओ मॅडमच्या हात आमचा ठराव आहे, एक खोके आत बांधून द्यायचा ठराव पण आहे. आमच्याकडे सर्व फाईल आहे. असं नाही की बाबा आज आणले, उद्या आणले, नाही. आज फाईल आहे. सर्व प्रस्ताव असताना मॅडमने जाणून बुजून काम केलेलं आहे.